Datta gadeच्या केसला नवीन वळण लागलं आहे. त्याच्या बायकोने नवीन मोठे खुलासे केले आहेत. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील स्वारगेट एस टी बस डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याची संतापजनक घटना मंगळवारी घडली. विशेष म्हणजे या प्रकरणातील आरोपी हा सराईत गुन्हेगार असून तो एका राजकीय पक्षाशी संबंधित असल्याची चर्चा आहे. आरोपी datta gadeवर विविध पोलीस स्टेशनमध्ये एकूण आठ गुन्हे दाखल आहेत. आरोपी datta gadeच्या पत्नीने या सर्व प्रकरणाबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. काय ते पाहण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याच्या बायकोनं असं म्हटलं आहे की मी datta gade यांची पत्नी या नात्यानं मला न्याय पाहिजे. ती मुलगी म्हणते, माझ्या नवऱ्यानं बलात्कार केलाय. बलात्कार केलाय पण तिचे कपडे कुठे फाटलेत का? तिच्या अंगावर काही ओरबडलेलं दिसतंय का? बसमध्ये चढताना आधी तरुणी गेली, मग माझा नवरा गेला, त्यानंतर दोनच मिनिटात ते बाहेर आले. यात तरुणीने आरडाओरडा का केला नाही असा सवाल देखील datta gadeच्या बायकोने केला आहे. या प्रकरणाची सुनावणी पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात सुरू आहे. या केसमध्ये नक्की काय निकाल लागतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आहे. मिळालेल्या माहितीनुसार नराधम आरोपी दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्यातील गोनाडगावचा रहिवासी आहे. घरातील परिस्थिती हालाकीची आहे. गावामध्ये त्याच पक्क्या बांधकामातील पत्र्याची घरं आहेत. त्याचे आईवडील आणि मुलं बाळ सुद्धा आहेत. असं असून देखील datta gade काही सुद्धा कामधंदा करत नाही. तो कायम उंडग्यावानी फिरत असतो. त्याला झटपट पैसे कमवायचा नाद लागला. त्या नादात त्याने चोरी लुटमारी करण्यास सुरुवात केली. महिलांना, वृद्धांना लुबाडायची सुरुवात केली, अशी माहिती परिसरातील स्थानिक ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे.